पाचोरा शहरातील त्र्यंबकनगर कृष्णापुरी परिसरातील रेणुका माता मंदिरावर चोरट्यांनी मारला दानपेटीवर डल्ला. पाचोरा शहरातील एक मोठी बातमी हाती आली असून आज दिनांक 3 फेब्रुवारी 2024 रोजी पहाटेच्या सुमारास पाचोरा शहरातील त्र्यंबकनगर येथील रेणुका माता मंदिर तसंच महादेव मंदिराची दानपेटी अज्ञात चोरट्यांनी फोडली असल्याबाबतची माहिती प्राप्त झाली आहे. याबाबत सविस्तर माहिती जाणून घेतली असता पहाटे 3 ते 5 वाजेच्या दरम्यान सदर चोरट्यांनी रेणुका माता मंदिराचे मुख्य गेट उघडून दानपेटी ही मंदिराच्या मागच्या बाजूला घेऊन जाऊन त्यामधील रोख रक्कम व गुप्तदान म्हणून देण्यात आलेले सोने चांदीचे दागिने व कपाटातील काही महत्त्वाच्या वस्तू चोरून नेल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. त्याचबरोबर महादेव मंदिराची मागील 3 वर्षांपासून बंद असलेली दानपेटी देखील फोडून चोरट्यांनी डल्ला मारला असून याबाबत स्थानिकांनी पोलिसांना कळवले असता पोलीस कर्मचारी योगेश पाटील व प्रकाश शिवदे यांनी घटनास्थळी धाव घेऊन कार्य सुरू केले असून पोलीस अधिकाऱ्यांच्या माध्यमातून देखील या ठिकाणी श्वान पथक बोलून पुढील कारवाई करण्यात आली आहे.